गेल्या 2-3 दिवसांपासून सोशल मीडियावरती झळकणाऱ्या बिरदेव सिदाप्पा डोणे या संघर्षातून यशाची पताका फडकवणाऱ्या युवकाने आता मला भेटायला येणाऱ्यांनी बुकेऐवजी बुक म्हणजेच पुस्तकं घेऊन यावीत असं विधान केलंय. बिरदेव पुढं म्हणतात की माझ्या वाट्याला आज जी सत्काराची फुलं आली त्याचं कारण सोबत असणारी पुस्तकं आहेत. पुस्तकं हीच माझ्या आयुष्याची संजीवनी. त्यांच्या इतकं प्रामाणिक कोणीच नाही. म्हणून माझी सर्व बांधवांना विनंती आहे, आपण मला पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ काही नाही आणलं तरी चालेल, पण आपल्या आवडीचं एक पुस्तक घेऊन या. ज्या गावात माझं शिक्षण झालं त्या गावात नवं वाचनालय उभं राहील. त्यातून वाहणाऱ्या आनंदाचा सुगंध हजारो विद्यार्थ्यांना प्रफुल्लित करेल आणि यातूनच भविष्यात माझ्यासारखे IAS, IPS बनतील. आपण देत असलेल्या पुस्तकांचा आदर. बिरदेवजी डोणे, आपल्या उदात्त विचारांना एक कडकडीत सलाम.